काँग्रेसची जनसंवाद यात्रा वर्धा जिल्ह्यातील आर्वीमध्ये पोहोचल्यावर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये बोलताना काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले म्हणाले की आता भाजपावाल्यांनी आगामी लोकसभेच्या निवडणुका पाहता देशभर सर्वे केला, त्यात पन्नास खासदार त्यांना कमी पडताहेत, म्हणून नितीन गडकरी आता थोडे उभे झाले आहेत. नितीन गडकरी आणि मोदींचं भांडण सुरू झालंय. पूर्वी गडकरी बोलायचे काय, आता गडकरी बोलतात. पूर्वी तलावात विमान उतरवलेत, हवेत बस उडवेन अशाच घोषणा होत्या, पण आता गडकरी उभे झाले. पन्नास खासदार कमी पडले तर मी प्रधानमंत्री बनेल असं सुरू झालंय. त्यांचा वाद आता सुरू झालाय. डिसेंबरमध्ये सर्वे होईल तेव्हा पुन्हा खाली येतील अशी टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. या सभेला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली.
त्यांनी अंधश्रद्धेवर त्यावेळेसही ही भूमिका मांडलेली. पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सांगितले की ताटं वाजवा, आपणही जोराजोरात ताटं वाजवले. मा-, माझी आई लहानपणामध्ये, आईचं प्रेम आपल्या मुलावर खूप असते. आपण दिवसभर आपल्या आता तर सिमेंट गिमेंटचे रस्ते झाले, डांबराचे झाले, आपल्या वेळेस तर मातीचेच रस्ते होते. तर आपण खेळायचं काम, आणि ती जेवाची वेळ झाली तर आईला सांगायचं, बोलवायची आई, तर आपण जायचं. तर आई म्हणे हात धुवून ये, तिथपर्यंत तुझ्यासाठी गरम पोळी करतो. तर मग म्हणे तिथपर्यंत ताट पण घेऊन ठेव. तर आईची पोळी बनायला वेळ लागेल तर आपण ताट वाजवू. तर आई आपल्याला लाटणं दाखवायला, ताट वाजवू नको, नाही तर दलिद्री घरात येते. आणि यानं काय केलं, यानं काय केलं, पूर्ण देशाला ताटं वाजवले, दलिद्री आले. हे प्रत्येक आई सांगतं बरं, मी माझीच आई सांगते असं नाही, बरोबर आहे की नाही? मी तुम्हाला हे गमतीचा विषय नाही. इथं आम्ही हिंदू मुसलमान एकत्रित आहोत. या मंदिरामध्ये आम्ही दोघंही जण पूजा करतो. हे आमच्या आर्वीचं गाव दैवत आहे, गाव दैवतच आहे ना. इथं भेदभाव आहे का मुसलमान हिंदू? पण जेव्हा जेव्हा निवडणुका येतात हिंदू मुसलमानाचं वाद निर्माण करायचा, आम्ही गुन्हा गोविंदा आणतो, आमच्यातच भांडण लावायचं. जसं मणिपूरची चर्चा झाली, आदिवासीच्या दोन समूहामध्ये भांडण लावून टाकलं.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.